काय झालं? खाऊ देते की थांब दादाला, एकच मिनिट थांब. तर सुधीर आमच्यासाठी नाश्ता घेऊन आलेले आहेत. थांब ना, दादूला खाऊ देऊया. ए बस रे आरशू इकडे एका बाजूला बस, खाली बस, प्लेट घेते, दोनच मिनिट थांब. आणि याच्यामध्ये आहे Mutton. हम्म, ताट घेते थांब. माझी हाऊस हेल्पर गेली आत्ताच कामावरून आणि प्रिशूला फक्त माझ्या मांडीवर झोपायचं आहे. जवळजवळ एक तासापासून ती माझ्या मांडीवर झोपली. नऊ वाजल्यापासून आता दहा वाजले. काय खाऊ देते थांब ना दादूला. आरशू दादा म्हणायचं. इडली खाणार ना?
डोसा.
इडली ना खाणार?
नाही.
पप्पांनी तुझ्यासाठी इडली आणली घरून.
तू खा.
आज आहे संडे आणि मी उठले सकाळी पावणे आठला उठले. उठून बघते तर सगळे किचनमध्ये पाणी, सिंकमध्ये. रात्री मी पाणी ते जात नाही आहे म्हणून त्याच्यात ड्रेनेक्स टाकलं होतं, पण सगळं पाणी तसंच ते तुंबलं होतं सकाळी उठून बघितल्यानंतर. मग ते सगळं पाणी मी भरून काढलं भरून काढलं जवळजवळ तीन चार डबे झाले मोठे, तीन चार डबे भरून काढले, ते बाहेर टाकले सगळं पाणी. तेवढ्यात माझी हाऊस हेल्पर आली. मग मी थोडं फ्रेश वगैरे झाले आणि ती भांडी वगैरे तिने घासून घेतली. सगळं सगळी कामं झालेली आहेत आता. सुधीर गेले मग काय हा शू दादा सुधीर मग गेले, Mutton आणून दिलं त्यांनी आता मला आणि आम्हाला नाश्ता पण आणून दिलाय. आणि आता आम्ही नाश्ता करणार. काय खाणार तू आता?
बोल की. काय खाणार?
काय खाणार प्रिशू? प्रिशू काय खाणार? डोसा खाणार की इडली खाणार? डोसा की इडली?
काय खाणार प्रिशू?
सी कॅट खाणार. <laughs> कॅट खाणार आहे प्रिशू. चला या आरशू आता. तर किचनमध्ये खूप पसारा झाला, तुम्ही बघू शकताय.
काल रात्री गॅसवरून दूध उतू गेलं आणि ते मी पुसू नाही शकले, कारण इकडे पाणी फक्त तुंबा लागलंय. काय झालंय माहिती नाही. मी ह्याच्यामध्ये ड्रेनेक्स टाकला होता तर त्यामुळे पण काही उपयोग झाला नाही आहे. हे बघा सगळं म्हणजे ते ड्रेनेक्स टाकलेलं तेच त्याचे पण बुडबुडे होऊन तसं ते लाल लाल काहीतरी तयार झालंय तिथं. पाणी तसं तुंबायलाच लागलं. तर मी हे पा पूर्ण सिंक भरलं होतं ते मी सकाळी पाणी काढून टाकलं त्याच्यातलं सगळं. आणि आता मला गॅस हा सगळा जो ओटा आहे तो धुवून काढायचा आहे, स्वच्छ घासून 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 धुवायचं आहे. पण आता ते पाणी जाणार ह्याच्यामध्ये आणि परत इथे तुंबणार, त्यामुळं आता हे कंप्लेंट द्यायची आहे. आणि कंप्लेंट दिल्यानंतर ती लोकं येतील प्लंबरवाले आणि मग ते पाणी सगळं व्यवस्थित जायला लागलं की मी सगळं किचनच आता धुवून काढायचं ठरवलं आहे. ते लोक आता उद्याच येतील, कारण आज सकाळी तर सुधीर लवकर ऑफिसला गेले, त्यामुळे काय आता पॉसिबल नाही आहे कंप्लेंट देणं. उद्या सकाळी लवकर जाऊन आठ वाजता ती कंप्लेंट दिली पाहिजे, मग येतील ते दुरुस्त करायला. आणि आज आहे रविवार. कुकरच्या शिट्टीमुळे काहीच आवाज येत नसेल माझा ऐकायला. तर आज रविवार आहे. Mutton आणलेलं आहे, Mutton शिजायला ठेवलेलं आहे. इकडे पाणी उकळायला ठेवलं आहे. कांदा कांद्याची फोडणी टाकली आहे फक्त आणि हळद टाकून शिजायला ठेवलं आहे. तीन शिट्ट्या झालेत, अजून दोन शिट्ट्या झाल्या की मी गॅस बंद करेन. आणि आता किचनमधला हा सगळा पसारा मला उचलायचा आहे आणि दुसरीकडे नेऊन ठेवायचा आहे. आणि किचन हे पूर्णच आता मी पाईप लावून पाणी मारून धुवून काढणार आहे, जेव्हा किचन सिंकमधलं ते पाण्याचा प्रॉब्लेम दुरुस्त होईल आणि तो प्रॉब्लेम उद्याच दुरुस्त होईल सकाळी. तर मी आता बनवायला लागली Mutton. तर सगळं तयार झालेलं आहे, pandhara rassa तयार झाला, tambda rassa तयार झाला. आता मी सुक्कं बनवायला लागली आहे. प्रिसू बिलकुल पण काही करू देत नाही, रडायला लागली ती, त्यामुळे तर tambda rassa आहे हा उकडायला मस्तपैकी कट आलेला आहे, झणझणीत कोल्हापुरी tambda rassa. इकडे या पुढे पाडशीला मोबाईल. तर हा आहे pandhara rassa. आणि इकडे पाठीमागे घ्या, पाठीमागे घ्या मोबाईल. मी आता बनवते, ह्याच्यामध्ये मी सुक्कं बनवते. कांदा चांगला भाजून घेतलेला आहे, मसाला घालून घेते आता. इकडे जा.
पुढे दाखवा ना मसाला. तेल उडतंय हा लेन्सवरती. Mutton घेतलेलं आहे शिजवून. इकडे इकडे दाखवा आता. हा चांगला मसाला आता भाजलेला आहे. हळद घालते थोडीशी. हळद डब्यात काढायची राहिली आहे माझी, तर डायरेक्टच मी फोडून टाकते. थोडीशी हळद घातलेली आहे, मिक्स करून घेतली हळद. ही कोल्हापुरी चटणी आहे. काही लोक याला कोल्हापुरी कांदा लसूण मसाला म्हणतात. ह्याच्यामध्ये सगळेच मसाले असतात. तर मी टाकते आता चवीनुसार. हा हा वासाला काय मस्त वास यायला लागलाय. कलर पण आता मस्त येणार आहे, एकदम लाल बुंद असा. चालू केला तर मसाला चांगला भाजून झालेला आहे. इकडे मटणाकडे दाखव. जे शिजवून घेतलेलं Mutton आहे ते मिसळून घ्यायचं आहे मसाल्यात. सव्वा पाच वाजलेत आणि हे दोघं पण झोपलेत आता आणि मी आता जरासं निवांत झाली आहे. रात्रीचे बारा वाजलेत आणि मी डायरेक्ट पाच नंतर आत्ताच व्लॉग शूट करायला घेतला, कारण मध्ये मी हे दोघं झोपल्यानंतर मग मी पण थोडा वेळ आराम केला आणि त्याच्यानंतर ही दोघं उठल्यानंतर परत मग यांच्यासोबतच खेळत वगैरे राहिले. त्यातच वेळ झाला, मग सुधीर आले, मग आम्ही जेवलो आणि आता झोपायची वेळ झालेली आहे. आरशूचा जरा अभ्यास पण घेतला. प्रिशू झोप आली तुला? म्या झोप आता. जेवण वगैरे सगळं झालं, त्याचा अभ्यास वगैरे घेऊन पण झाला आणि आता वाजलेत बारा. झोप मला तर खूप आली आहे, पण प्रिशू झोपत नाही आहे अजून आणि आरशू पण झोपायचं आहे. तर चला आजचा व्लॉग मी इथेच संपवते. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye, good.